शिर्डीमध्ये दोन एजंटनी युके येथील परदेशी पाहुण्यांना चुना लावलाय. साई दर्शनासाठी आलेल्या युनायटेड किंगडम येथील भाविकांची आर्थिक फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आलेला आहे. साई मंदिरामध्ये चढवण्यासाठी पाचशे रुपयांचे पूजा साहित्य चार हजार रुपयांना विकल्याचा प्रकार घडलेला आहे. फसवणूक झाल्याचं लक्षात येताच साई भक्तांनी शिर्डी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. या प्रकरणी पोलिसांनी दोन्ही एजंटना ताब्यात घेतले आहे. जेव्हा हे सदरचे व्यक्ती व कुटुंबीय पुढच्या दुकानात गेले आणि त्यावेळेस त्यांनी तिथे चौकशी केली असता त्यांना कळाले की आपण ज्या दुकानातून चार हजार रुपयाला वस्तू विकत घेतल्या होत्या त्या इथे पाचशे रुपयालाच मिळतात. यावरून त्यांना आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आले व त्यांनी शिर्डी पोलीस ठाण्यात याविषयी फिर्याद दिली.
आज सकाळी मूळचे पंजाबचे असलेले पण सध्या युनायटेड किंगडम इथे राहण्यास असलेले एक कुटुंब शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनाला आलेले होते. सकाळी त्यांनी जेव्हा दर्शनासाठी मंदिरात जात असताना एका दुकानदाराने त्यांना अडवले. तसेच त्याच्या दुकानदारासोबत जे व्यक्ती होतं त्यांनी त्यांना आपल्या मंदिरात ये आपल्या दुकानात येण्याची आणि आपल्याकडे असलेल्या वस्तू याच्यामध्ये शाल आणि फळे फुले जे आहेत हे घेण्याची बळजबरी केली. त्यांनी त्यास नकार दिला, परंतु त्यांनी त्यांची बळजबरी चालू ठेवली आणि त्यांना ह्या वस्तू विक्री विकत घेण्यास भाग पाडले. जेव्हा हे सदरचे व्यक्ती कुटुंबीय पुढच्या दुकानात गेले आणि त्यावेळेस त्यांनी तिथे चौकशी केली असता त्यांना कळाले की आपण ज्या मागच्या दुकानात चार हजार रुपयाला वस्तू घेतल्या होत्या त्या इथे पाचशे रुपयालाच मिळतात. यावरून त्यांना आपली फसवणूक झाण्यास झाल्याचे लक्षात आले. त्यानंतर त्यांनी मंदिर प्रशासनाशी संपर्क साधला आणि मंदिर प्रशासनाने पोलीस प्रशासनाला कळवले. यानंतर आपण सदरचे जे कुटुंबीय आहेत त्यांचे आपण फिर्याद घेतलेला आहे आणि भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अठरा चारनुसार आपण सदरचे दुकान मालक आणि त्याच्यासोबत जे व्यक्ती काम करणार होते यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करत आहोत. याच्यामध्ये जो दुकानदार होता, जो दुकान मालक आहे तो आणि त्याच्याकडे कामाला जे जे व्यक्ती आहेत त्यांच्या आपण आता कोण कोण आहेत हे आपण निष्पन्न करून त्यांच्यावर देखील कारवाई करणार आहोत. तसेच यामध्ये शिर्डी वासियांना एक आवाहन करू इच्छितो की जे जागा मालक जे देखील असेल यांना देखील यापुढे अशा गुन्ह्यांमध्ये आपण त्यांच्यावर देखील कारवाई करणार आहे. त्याच्यामुळे सर्वांना मी आवाहन करतो की अशा प्रकारे भक्तांची फसवणूक कोणी करत असेल तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. या घटनेच्या अनुषंगाने जो वारंवार मुद्दा उपस्थित होतो तर जे भक्त येतात त्यांना ते दरांची कल्पना नसल्यामुळे आणि बरेचसे भक्त बाहेरून येत असल्यामुळे त्यांना ते काय दर आहे या गोष्टींचा हे माहीत नसते. त्याच्यामुळे नगरपालिका प्रशासनाशी आम्ही संबंधित सर्व दुकानदारांकडे दरपत्रक लावण्यासंदर्भात आणि त्या संदर्भाने कारवाई करण्यासंदर्भात त्यांच्याशी संपर्क करत आहोत.